नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. जनसामान्यांची दिवाळी आनंदाची होण्यासाठी दीक्षाताई तरवडे आणि अतुल तरवडे यांचा 20,000 कुटुंबांना भेटवस्तू देण्याचा उपक्रम कौतुकास्पद असून त्यांना नगरसेवक बनवण्यासाठी जनतेने साथ द्यावी, असे आवाहन आमदार योगेश अण्णा टिळेकर यांनी तरवडे वस्ती महादेववाडी येथे बोलताना केले. प्रभाग क्रमांक 41च्या भाजपाच्या लोकप्रिय जनसेविका दीक्षाताई तरवडे आणि भाजपाचे लोकप्रिय युवा नेते अतुल तरवडे यांनी दिवाळीचं औचित्य साधून तब्बल 20,000 कुटुंबांना भेटवस्तू देण्याचा भव्य उपक्रम सुरू केला आहे. या पार्श्वभूमीवर आमदार योगेश अण्णा टिळेकर यांनी तरवडे परिवाराच्या निवासस्थानी भेट दिली आणि या उपक्रमाचे नियोजन करणाऱ्या तरवडे परिवाराचे आणि कार्यकर्त्यांचे अभिनंदन करत दीपावलीच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अतुल तरवडे मित्र परिवाराने आमदार योगेश अण्णा टिळेकर यांचे स्वागत केले. पाहूया हा वृत्तांत.
18 ऑक्टोबरपासनं या देशामध्ये सनातन हिंदू संस्कृतीच्या दीपावलीच्या उत्सवाला सुरुवात होते आणि या भागातील आमचा भारतीय जनता पक्षाचा माझा युवा सहकारी अतुलजी तरवडे आणि आमच्या भगिनी दीक्षाताई तरवडे यांच्या माध्यमातून सामान्यांची दिवाळी आनंदमय व्हावी या भूमिकेतनं 20,000 कुटुंबांना दिवाळीच्या निमित्तानं भेटवस्तूच्या स्वरूपामध्ये शुभेच्छा देत आहेत. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की दीपावली हा प्रकाशाचा उत्सव आहे. आपल्या सर्वांच्या आयुष्यातला दुःखाचा अंधकार, अज्ञानाचा अंधकार, आपल्या आयुष्यामध्ये असलेला अविकासाचा अंधकार दूर व्हावा आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रकाशमय निर्माण व्हावं या भूमिकेतनं हा उत्सव आपण साजरा करतो. याच दिवशी प्रभू श्रीरामांचं अयोध्येमध्ये आगमन होऊन प्रभू श्रीरामांच्या स्वागताच्या निमित्तानं हा दीपोत्सव आपण सर्वजण साजरा करत असतो. आणि त्याच उत्साहाच्या आणि पवित्र वातावरणामध्ये आमचा सहकारी अतुल आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हा दीपावली उत्सव सामान्यांच्या शुभेच्छांच्या निमित्तानं करावा या भूमिकेतनं केलेला आहे. मी अतुलचं आणि दीक्षाताईंचं मनापासनं अभिनंदन करतो. या भागातल्या सामान्य नागरिकांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो आणि सर्वांच्या वतीनं, अतुल तरवडे असतील, दीक्षाताई तरवडे असतील, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या भागातील सर्वसामान्य नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा व्यक्त करतो की आपल्या सर्वांच्या आयुष्यातला दुःखाचा अंधकार दूर व्हावा आणि आनंदाचा प्रकाश निर्माण व्हावा आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातनं या देशाचा, या राज्याचा विकास ज्या पद्धतीने होतोय, या देशाचे विश्वगौरव नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, या राज्याचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात बळकट करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाला आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावेत आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून विकासाची लक्ष्मी ही या भागामध्ये निर्माण व्हावी या भूमिकेतनं आम्ही पुढे काम करणार आहोत. पुन्हा एकदा या भागातील सर्वसामान्य नागरिकांच्या वतीनं अतुल तरवडे आणि दीक्षाताई तरवडे यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि मला निश्चितपणाने खात्री आहे की सामान्य नागरिक हा कायम जाणीव ठेवणारा माणूस आहे आणि या जाणीवाच्या भूमिकेतनं अतुल किंवा दीक्षाताईंना ते आशीर्वाद देतील आणि आदरणीय देवेंद्रजींचे हात बळकट करण्याची भूमिका अतुल या तरवडे परिवाराच्या वतीने होईल अशी मला अपेक्षा आहे.
आज खऱ्या अर्थानं दिवाळीच्या निमित्तानं प्रभाग क्रमांक 41 मोहम्मदवाडी, तरवडे वस्ती, काळेपडळ, पिसोळी, उंडरी या सर्व भागामध्ये प्रभाग क्रमांक 41 मध्ये आपण सर्वसामान्यांची दिवाळी गोड व्हावी, त्यांच्या कुटुंबामध्ये खेळीमेळीचं वातावरण आणि आनंद उत्साह साजरा करता यावा त्यासाठी मी आणि माझ्या परिवाराने दिवाळीचं किट तयार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. ते किट अतिशय उपयोगाचं दिवाळीच्या सणासाठी त्या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे. मी एवढंच या भाग क्रमांक 41 मधील सर्व नागरिक त्या ठिकाणी माझ्या परिवारातील असल्या कारणानं मी खऱ्या अर्थानं हे किटचं नियोजन केलेलं आहे. आपली दिवाळी सुखाची, समृद्धीची, भरभराटीची, आनंदाची जावो. आपल्या घरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची दिवाळी साजरी व्हावी यासाठी खऱ्या अर्थानं या किट आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. काल या ठिकाणी अचानकपणे या भागाचे लोकप्रिय आमदार योगेशजी टिळेकर यांचा या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या 20,000 किटच्या निमित्तानं काल खऱ्या अर्थानं माझं कौतुक करायला, माझ्या परिवाराचं कौतुक करायला या भागाचे आमदार योगेशजी टिळेकर यांनी या ठिकाणी येऊन आपल्या सगळ्यांनाच खऱ्या अर्थानं शुभेच्छा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यांचं देखील मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो. खऱ्या अर्थानं दिवाळी हा अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा सण आहे. आपल्या देशातील सगळ्यात मोठा सण म्हणून आपल्या भागातील, आपल्या देशात सगळ्यात मोठा सण या ठिकाणी साजरा केला जातो. खरं तर रावणाचा वध करून श्रीराम त्या ठिकाणी वनवासानंतर परतले होते, त्या दिवशी खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी झाली. त्यामुळे आपल्या देशात, संपूर्ण अखंड देशामध्ये दिवाळी हा सण इतक्या इतक्या मोठ्या उत्साहात त्या ठिकाणी साजरा केला जातो. खरं तर हे दिवाळीचं किट, यामध्ये दिवाळीच्या सर्व उपयोगी वस्तूंचं आपण त्यामध्ये नियोजन केलेलं आहे. ते किट मी तुमच्या सगळ्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय, पण माझे सहकारी माझ्या वतीनं आपल्या प्रत्येकाच्या घरी हे किट पोहोचवतील आणि त्याच माझ्या आणि माझ्या परिवाराच्या वतीनं आपल्याला दिवाळीच्या मनपूर्वक हार्दिक अशा शुभेच्छा त्या ठिकाणी असतील. धन्यवाद.
नमस्कार.
मी दीक्षा निखिल तरवडे, आपल्या प्रभाग क्रमांक 41 मधील माझ्या सर्व आदरणीय नागरिकांना, माता भगिनींना, युवा मित्रांना आणि ज्येष्ठ मंडळींना मी दिवाळीच्या शुभेच्छा देते. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपली दिवाळी आनंदाची, सुखाची आणि समृद्धीची जावो, मी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
दररोज 10 लाख रुपये जिंकायचे, मग वाट कशाची बघताय? लवकरात लवकर आपल्या दुर्वांकूर मोबाईल शॉप कामधेनू स्ट्रीट या ब्रांचला व्हिजिट करा व आपल्या आवडीचा स्मार्टफोन खरेदी करा व मिळवा 10 लाख रुपये दररोज जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच महाराष्ट्रातला सर्वात मोठा इव्हेंट दरवर्षीप्रमाणे या वर्षी आपण राबवलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला बुलेट फ्री मध्ये मिळण्याचे चान्स आहे. काय फ्री? तसेच 131 वस्तू ही फ्री भेटतील. त्याचप्रमाणे तुम्हाला सर्व बँकेच्या, नामांकित बँकेच्या क्रेडिट कार्डला 10 टक्क्यापर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. ही ऑफर तर आपल्याकडे सर्रास चालूच आहे. तसेच प्रत्येक स्मार्टफोन खरेदीवर 5 नाही, 10 नाही, 15 तर बिलकुल नाही, 20, किती? 20 आकर्षक भेटवस्तू. त्याचप्रमाणे मोबाईलची वॉरंटी 12 महिने नाही तर 18 महिने. कोणताही स्मार्टफोन खरेदी करा व ह्या सर्व सर्व ऑफरचा लाभ घ्या व आपल्या दुर्वांकूर मोबाईल शॉपिंग कामधेनू स्ट्रीट या ब्रांचला व्हिजिट करा. धन्यवाद.